पंढरपूर पासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर कोर्टी रोड, सिंहगड कॉलेज समोर, नर्सिंग कॉलेज शेजारी, इंडियन ऑइल पेट्रोल पंपाजवळ आम्ही आपणासाठी घेऊन आलोय श्री लक्ष्मी नगरचा भव्य ओपन प्लॉटचा प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: शांत व निसर्गरम्य वातावरण, संपूर्ण प्रकल्पाभोवती तारेचे कंपाऊंड, अंतर्गत रस्ते आणि स्ट्रीट लाईटची सोय, गार्डन व लहान मुलांसाठी खेळणी, वृद्धांसाठी बाकडे, प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन. वेगानं विकसित होणाऱ्या या परिसरात आजच आपला प्लॉट बुक करा. संपर्क 8788151739, 9923791372.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावर राज्य सहकारी बँकेने प्रस्तावित केलेल्या फौजदारी कारवाईमागे संतोष सुळे यांनी केलेली तक्रार असल्याची माहिती चेअरमन अभिजित पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली असून संतोष सुळे हा कोणाचा कार्यकर्ता आहे हे सर्वांनाच माहीत आहे, यामागे भगीरथ भालके आहेत असा आरोप अभिजित पाटील यांनी केला आहे. मात्र अभिजित पाटील यांनी यावर्षी ऊस दराची कोंडी फोडताना शेजारच्या तालुक्यातील काही जणांवर आरोप केले होते. तसेच सहकार शिरोमणी साखर कारखान्याच्या निवडणूक प्रचारावेळी अभिजित पाटील यांनी काटामारीबाबत नाव न घेता गंभीर आरोप केले होते व आपण साखर आयुक्तांकडे तक्रार करणार असल्याचंही म्हटलं होतं. वास्तविक पाहता विठ्ठल सहकारी साखर कारखान्याकडे 2021 पूर्वीच्या कालावधीचे अर्ज आणि व्याज अशी जवळपास 430 कोटी रुपयांची थकीत रक्कम आहे. त्यामुळे भगीरथ भालके हे अखेर खरेच पडद्याआड राहून तक्रार करण्यास सांगतील का, असाही सवाल अभिजित पाटील यांच्या आरोपानंतर होत असून संतोष सुळे हा कार्यकर्ता जरी विठ्ठल कारखान्याचा सभासद नसला तरी त्याने तक्रार करण्यामागे इतर तालुक्यातील कुठल्या नेत्याचा हात तर नाही ना, अशी शंका आता व्यक्त केली जाऊ लागली आहे. सोलापूर जिल्ह्यातील काही राजकीय नेते मंडळींशी संतोष सुळे याची चांगली सलगी असल्याची चर्चा असतानाच विठ्ठल सहकारी साखर कारखान्यास अडचणीत आणण्यासाठी आता शेजारच्या तालुक्यातून तर सूत्रे हलत नाहीत ना, अशीच कुजबूज अभिजित पाटील यांच्या खुलाशानंतरही होऊ लागली आहे.
परंतु NCDCचं असेल, बँक ऑफ इंडिया असेल, बँक ऑफ बडोदा असेल, अशा असंख्य कर्ज त्या ठिकाणी कारखान्यावर आहेत आणि त्या सगळ्याला आम्ही भेटीगाठी घेऊन आम्ही गेले एक वर्षभर आम्ही त्यांच्याशी संपर्कात आहे. मग कर्ज त्यांनीच काढलं आणि ह्याची मग सुरुवात कशी झाली, खरा प्रश्न आहे. सुरुवात कशी झाली तर हे एक अर्ज आपल्याला दाखवू इच्छितो. हे अर्ज व्यवस्थापकीय Maharashtra राज्य विठ्ठल सहकारीला केला आहे. तो अर्जदार आहे संतोष महादेव सुळे सुस्ते. म्हणजे संतोष सुळे हा अर्जदार नसतो, याच्या मागं भगीरथ भालकेचाच अर्ज आहे. मग मुळात ह्याला उत्तर आमच्याकडे साधं होतं, आम्ही त्याला उत्तर पण दिलं, हा काय विठ्ठल कारखान्यात सभासद नाही.
त्यामुळे त्याला त्याचा बोलायचा अधिकार. मूळ मुद्दा असा आहे की संतोष सुळेच्या नावावर कोण करते आणि मग सोशल मीडियावर कोण करते आणि कर्ज ह्यांनीच काढलं, थकीत ह्यांनीच घातलं, 30 कोटी ऊसाचं बिल बुडवलं, ही तर कोण बदलू शकत नाही. आणि आता अर्ज देऊन तक्रार करून हा कारखाना चालू झालेला आहे. स्वर्गीय भारतनानांची शेवटची इच्छा होती की विठ्ठल कारखाना चालला पाहिजे. आपण सगळ्यांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून दवाखान्यातनं देखील नानांची इच्छा होती आणि ज्याच्यासाठी नानांचं त्या ठिकाणी कोरोनामध्ये अशा परिस्थितीत गेले ती इच्छा होती कारखाना चालला पाहिजे, आम्ही तीच पूर्ण करतोय. आणि मग त्यांचेच जर चिरंजीव कारखाना बंद पाडायसाठी जर अशा लोकांच्या नावावर तक्रार करत, ही खरं तर खेदाची बाजू आहे. आणि परत त्यांचेच कार्यकर्ते त्या ठिकाणी परत त्या कारखान्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात.